जो काही प्रकार घडला, अनेक नागरिकांच्या घरात हे पुराचं पाणी घुसलं आणि नदीपात्रात बांधकाम केल्यामुळं आपण सगळे पाहतात, म्हणजे आता मीही प्रत्यक्ष बघितला, आपणही सगळे पत्रकार बंधूंनी बघितला, स्पष्टपणे हे बांधकाम आहे हे नदीपात्रात झालेलं आहे. आणि हे नदीपात्रात बांधकाम झाल्यामुळं नदीचा जो चौडाई होती ती कमी झाली आणि ती कमी झाल्यामुळं तो पाणी आजूबाजूच्या बा शिरून त्या घरात शिरून, कारण आजपर्यंत इथल्या सगळ्या नागरिकांचं म्हणणं आहे की आजपर्यंत एवढ्या वर्षात अशी कधीच वेळ आली नव्हती, हे पहिल्यांदा झालं आहे. पाऊस तर दरवर्षी येतो, पण हे पहिल्यांदा झाले आणि पहिल्यांदा होण्याचं कारण हे बांधकाम आहे. मी कलेक्टर साहेबांशी बोललो दोन दिवसापूर्वी. कलेक्टर साहेबांनी मला स्पष्ट सांगितलं का मी स्पष्ट आदेश सीओना दिलेले आहेत ते बांधकाम हटवण्याचे. मी सीओनशी देखील काल बोललो का तुम्हाला स्पष्ट आदेश दिलेले आहेत, तुम्ही तुमचं काम करा. सीओनचं काय तांत्रिकदृष्ट्या फोनवर काहीतरी बोलत होते. मी त्यांना बोललो बघा असा काहीही प्रकार नाही, तुम्हालाही माहिती आहे शंभर टक्के चुकीचं काम आहे. भले ठीक आहे, आता चुकीची बिलं कोणी काढले असतील, काय केलं असेल ते त्यांचं त्यांना लक लाभो. आता आता विषय काय आहे, शेवटी पुन्हा एकदा नागरिकांच्या सुरक्षेचा विषय. जर पुन्हा असा काय पाऊस जास्त पडला, पुन्हा घरात पाणी शिरलं तर त्याला जबाबदार कोण असेल? आता ते एक माता भगिनी बोलत होते आपले, तिचं म्हणणं होतं का माझ्या घरात तुम्ही वाचलो, माझा जीव वाचला, माझा माझ्या परिवाराचा, हेच खूप मोठी गोष्ट झाली. कारण ते जर दहा पंधरा मिनटं लेट झाले असते तर तिथे काही अनर्थ प्रकार घडू शकला असता. अशा परिस्थितीत आज जेव्हापासून ही घटना घडली त्या एरियातले नागरिक जे राहतात, पाऊस चालू झाला का त्यांची झोप उडते, अखंड रात्र रात्रभर ते लोक जागे राहतात आणि पावसाकडे पाहत राहतात. हा जो भयावह प्रकार आहे, जो लोकांच्या मनात डर आहे, आणि तरी सुद्धा शासकीय यंत्रणा कामात चाल ढकल का करते मला याची काही अजून कल्पना नाही. आता सीओ साहेबांना फोन केला, ते बोलले मी कलेक्टर साहेबांकडेच आहे, त्याच्याविषयीच आलो आहे. ते आता तिकडनं निघाल्यात, येतात, त्यांना भेटून त्यांनाही आपण जा विचारू तर नक्की काय प्रकार आहे. ते बोलले माझी कारवाई चालू आहे, परंतु आता देखील आपण बघितलं तिथे तशा प्रकारची कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर आपण सीओ आल्यावर त्यांच्याशी बोलू, तेव्हा देखील मी तुमच्याशी चर्चा करेन. परंतु सध्या जो काही प्रकार तुमच्या आमच्या सगळ्यांसमोर आहे, आपण सगळ्यांनी याच्या विरोधात आवाज उठवणे गरजेचं आहे, याच्यावर कारवाई होणं देखील गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी सगळ्यांचे डोळे देखील पाहिले आहे, त्याच्यामुळे मीडिया तुम्ही देखील बघा, तुम्ही या लोकशाहीचे चौथा स्तंभ आहे.
आणि जेव्हा जेव्हा मी पाहिलं आहे मीडियाने जो प्रश्न लावून धरला, शासनाला, अधिकाऱ्यांना, नेत्यांना ती कारवाई करायलाच लागली. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा प्रश्न लावून धरा. जो काही प्रकार आपण पाहिला त्याच्यानंतर एक दोन नागरिक काहीतरी बोलत होते, अरे ही घरं अनधिकृत आहेत, ती घरं अनधिकृत आहेत. तर माझं म्हणणं ते जे कोणी बोलत होते त्यांनी थोडी जनाची नाही मनाची तरी शरम बाळगायला पाहिजे. जो झाले प्रकार तो निंदनीय प्रकार झालेला आहे, त्याची तुम्ही विरोध करत नाही आणि वरून अशा प्रकारचं बोलता, हे चुकीचं बोलू नका, चुकीचं भाष्य वापरू नका. ह्या याच्यावर कारवाई व्हावी या मतावर मी देखील ठाम.
मामा, ज्या दिवशी जी घटना घडली, आठ दिवस होऊन गेले, त्या दिवशी येथील गुजराती बाग, गुजराती नगरमधले जे रहिवासी होते तिथे उप म्हणजे आंदोलन केलं त्यांनी आणि तात्काळ येथील प्रांत अधिकारी आले, तहसीलदार मॅडम आणि सी ओ यांच्यात मिटिंग झाली आणि त्याच दिवशी संध्याकाळी हे जे बांधकाम होते ते तोडण्याचे त्यांनी आदेश काढले, परंतु पुन्हा ते तोडलं गेलं नाही. त्यांच्यावर कारवाई होणार का त्या अधिकाऱ्यांच्यावर?
बघा, अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यापेक्षा ही कारवाई होणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांचं आपण नंतर बघून घेऊ. सध्या लोक जीव मुठीत घेऊन जे जगत आहेत त्यां त्यांना पहिले सुरक्षा दि दिली पाहिजे, त्यांना सुरक्षित, त्यांच्या मनात सुरक्षेची भावना निर्माण झाली पाहिजे. पण हे हटवणं गरजेचं आहे. बाकी अधिकाऱ्यांवर जे जे चालढकल करतील त्यांच्यावर कारवाईची आपण मागणी करणारच आहोत, तो तर प्रश्नच येत नाही. परंतु अगोदर हे काम करावं. आता बघू ना शिव काय बोलतात. मी स्वतः थांबणार आहे, शिवोंच्या कॅबिनमध्ये आपण बसून राहणार आहोत. जोपर्यंत ते जर कारवाई आपल्या मनासारखी करत नसतील तर ठीक आहे, मग आपण त्यांच्या विरुद्ध आंदोलन उभं करणार.
परंतु आठ दिवस परंतु आठ दिवस कारवाई झाली नाही म्हणून आज त्यांना उपोषणाचा हा जो पायंडा कालपासून त्यांनी रचलेला आहे तो घ्यावा लागला आहे. एकंदरीतच ती कारवाई झाली असती, कारण की जर एखाद्या माणसाला शब्द दिला जातो आणि तो पूर्ण होत नाही म्हणून त्यांनी उपोषण करायला घेतलंय, मग याकडे कुठेतरी शासन लक्ष देत नाही. खासदार म्हणून तुम्ही कसं लक्ष देणार आहात?
नाही, शासन बघा, आता मी जे बोललोय आता मला शिवना भेटायचं आहे, कारण ॲक्च्युली कलेक्टर साहेबांनी सांगितलं मी शिवना आदेश दिलेला आहे. म्हणजे म्हणजे हा
मग कुठेतरी शासन असा बघत होतं का
त्यांनी कारवाई का नाही केली?
म्हणजे ॲक्च्युली
जीवितहानी झाली असती तर आधी लगेच प्रोसेस
महत्वाचा विषय म्हणजे
सीओ साहेब बघा मॅडम, सीओ साहेब कारवाई का करत नाही किंवा
केली असती का?
हा प्रश्न आपण विचारला पाहिजे त्यांना.
कारवाईमध्ये चालढकल का करतात, हा याचं उत्तरही तेच देऊ शकतात. आपण ते आल्यावर त्यांना विचारू ना.
मामा
कारण आता तरी सध्या जे बघतोय, मला जे समोर दिसतोय त्याच कलेक्टर साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत.
मामा मुद्दा दुसरा असा आहे की महत्त्वाचा, काही नैसर्गिक आपत्ती जरी आली परंतु नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन प्रमुख म्हणून तहसीलदार असतात, तहसीलदार बघतायत.
गुजराती बागेमध्ये मामा अ,
आता ह्या लोकांना जी नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि प्राथमिकता अशा पद्धतीने जर नुकसान झालं तर तात्काळ त्यांना मदत द्यायची असते शासनाची, ती अद्यापर्यंत मिळाली नाही.
बघा,
आता
आणि त्यांनी ढुंकूनही
मी
हे अतिक्रमण तुटेल
पाहिलं नाही.
ऐका, मी तहसीलदार मॅडमशी चर्चा केली, त्यांनी पंचनामे केलेले आहेत.
न तुटेल हा पुढचा भाग.
आत्ता देखील मी एक तासापूर्वी चर्चा केली, त्या मुंबईतून निघाल्या. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पंचनामे करून शासनाला पाठवलेले आहे, आता शासन जसे पैसे देतील, आमच्याकडे वर्ग करतील, तसे आम्ही यांना देऊन टाकू. तर ते देखील आता त्या देखील येतात ना, त्यांच्याशी देखील आपण समोरासमोर चर्चा करू.
गुजराती बाग आणि इतर परिसरामध्ये मामा, गुजराती नगरमध्ये आता सुरक्षा दृष्टीने काय उपाययोजना करण्यात येणार आहे? कुठेतरी भिंतीची देखील मागणी केली जाते, याबद्दल काय?
नाही, ते ते तर आपण करू, आता संरक्षक भिंतीची मागणी करू आपण. तर त्याहीपेक्षा महत्त्वाचं हे आहे बघा, तिथली संरक्षक भिंत जेवढी महत्त्वाची नाही आहे ना, त्याच्या जास्त महत्त्वाची आहे. कारण ऑलरेडी हे तुटलं तर पाण्याचा निचरा सुरळीतपणे होऊ शकतो.
कळंबे ग्रामपंचायतमध्ये सात जुलै रोजी संरक्षण भिंत मंजूर झाल्याची माहिती मिळते मामा, ती गरजेची आहे का?
खूप म्हणजे खूप महत्त्वाचं. हा
काय वाटतं?
काय काय
संरक्षण भिंत मंजूर झाल्याची माहिती मिळते सात जुलै रोजी, ती गरजेची आहे का आत्ता?
नाही, संरक्षक भिंत गरजेची असतं, तो तर काही विषय नाही, परंतु तिचं अंतर किती आहे, ती पण नदीपात्रापासून किती लांब आहे, हे सगळं आपल्याला बघायला लागेल.
मामा
मामा, वॉर्ड क्रमांक तेरा आणि चौदा ह्या दोन वॉर्ड मिळून एक आठ कोटीचा भ्रष्टाचार झाला असा आरोप देखील होतोय. कारण तेराच्या वॉर्डचा पैसा मंजूर झाला होता आणि त्यातच त्यांनी चौदाचा जो वॉर्ड आहे ज्या ठिकाणी ही वॉल नव्हती अगोदर, ती त्यांनी त्याच्यात टाकली, तर हा एक मोठा भ्रष्टाचार आहे. याचा जरी सगळं झाला तर याला दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर काय कारवाई करता येईल?
नाही, जे जे अधिकारी दोषी असते त्यांच्यावर आपण शंभर टक्के कारवाईची मागणी करणार. आणि हे जे प्रकार तेरा नंबर चौदा नंबर वार्डचा जो आहे याची मी देखील माहिती घेणार आहे, कारण माझ्याकडे अजून तशी माहिती नाही आहे. मी आता त्यांच्याकडे लेखी ती माहिती मागणार आहे आणि त्याच्यानंतर मग त्या विषयावर मी भाष्य करेन.